बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की एरंडेल तेल हे केसांसाठी वापरलं जातं. केस वाढवण्यासाठी किंवा केस थिक होण्यासाठी, केसांचा दाटपणा वाढवण्यासाठी एरंडेल तेल वापरलं जातं. तर मग सगळ्यांनाच एरंडेल तेल सूट होतं का? तर खरं तर सगळ्यांना एरंडेल तेल सूट होत नाही. तर ते कुणी वापरावं, कशा पद्धतीने वापरावं याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, देशपांडे आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहतोय की एरंडेल तेल हे केसांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे. तर एरंडेल तेल हे केसांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे, पण ते सगळ्यांना सूट होत नाही. तर एरंडेल तेल जर पाहायला गेलं तर ते अतिशय थिक आहे, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी थिक आहे, ते चिकट आहे. तर मग ज्यावेळी आपली स्किन ही ड्राय असते, म्हणजे केसांची स्किन ही ड्राय असते, त्याचबरोबर त्यामध्ये कोंडा खूप असतो, खूप रुक्ष झालेले असतात केस आणि रुक्षतेमुळे ज्यावेळी डॅन्ड्रफ झालेला असतो, अशा कंडिशनमध्ये एरंडेल तेल खूप चांगल्या प्रकारे काम करतं. पण ज्यावेळी आपली स्किन ही खूप ऑइली आहे, म्हणजे केस खूप ऑइली होत आहेत, म्हणजे जर आपण आज केस धुतले तर लगेच उद्या जर केस ऑइली होत असतील आणि केसांना तेल सुटत असेल तर अशा केसेसमध्ये एरंडेल तेल हे वापरलं जात नाही. त्या ठिकाणी ते विरुद्ध काम करतं, म्हणजे उलट त्यामुळे केस गळण्याची शक्यता जास्त असते. ज्यावेळी केस रुक्ष असतात किंवा स्काल्प ही ड्राय असते, डॅन्ड्रफ झालेला असतो आणि अशा कारणामुळे जर केस गळत असतील तर अशावेळी आपण एरंडेल तेल वापरू शकतो. पण एरंडेल तेल हे एकेरी वापरायचं नाही आहे, म्हणजे फक्त एरंडेल तेल आपल्याला केसांना लावायचं नाही आहे, तर त्यासोबत वेगळं तेल आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे एरंडेल तेल हे जड आहे, तर त्याच्यासोबत आपल्याला वजनाला हलकं आणि अगदी स्निग्ध म्हणजे चिकट नसलेलं असं तेल त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. म्हणजे खोबरेल तेल म्हणा किंवा बदाम तेल, ऑलिव्ह ऑइल आपण त्यामध्ये मिक्स करू शकतो. याचबरोबर त्यामध्ये औषधीयुक्त असं एखादं खोबरेल तेलाचा बेस असलेलं ऑइल आपण त्यामध्ये मिक्स करू शकतो आणि केस गळण्याचं प्रमाण कमी व्हायला आपल्याला मदत होते. तर हे कशा पद्धतीने वापरायचं? तर ज्यावेळी आपली स्काल्प किंवा आपले केस हे जास्त प्रमाणात रुक्ष असतील आणि त्यात खूप कोंडा असेल तर अशावेळी एरंडेल तेलाचं प्रमाण हे जास्त ठेवायचं. म्हणजे 2 चमचे जर एरंडेल तेल घेतलं तर त्यात 1 चमचा आपण खोबरेल तेल किंवा बदाम तेल किंवा इतर कुठलंही औषधी तेल आपण त्यात मिक्स करू शकतो. जर स्काल्प जर मीडियम असेल आणि केस खूप रुक्षही नसतील आणि ऑइलीही नसतील तर अशावेळी आपण खोबरेल तेलाचं प्रमाण किंवा इतर तेलाचं प्रमाण हे वाढवू शकतो. ज्यांचे केस खूप ऑइली आहेत आणि ऑइली केसांमध्ये जर डॅन्ड्रफ झाला असेल, कारण डॅन्ड्रफचे पण दोन प्रकार असतात, रुक्षतेमुळे डॅन्ड्रफ होतो आणि त्याचबरोबर ऑइली स्काल्पमध्ये देखील डॅन्ड्रफ असतो. तर ऑइली स्काल्पमध्ये डॅन्ड्रफ असेल तर अशावेळी शक्यतो एरंडेल तेल वापरायचं नाही, अशावेळी इतर औषधी तेल आपण वापरू शकतो. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे एरंडेल तेल लावून आपल्याला कुठेही बाहेर जायचं नाही आहे, कारण ते ऑलरेडी खूप चिकट आहे, त्यामुळं केस थोडेसे चिकट होतात आणि आपण जर बाहेर गेलो तर बाहेरची धूळ केसांमध्ये राहण्याची आणि केसांमध्ये अडकून राहण्याची शक्यता जास्त असते आणि त्यातून केस अजून गळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही घरी आहात किंवा रात्रीच्या वेळेला आपण एरंडेल तेल लावू शकतो आणि सकाळी केस धुवू शकतो. आणि तेल लावताना आपल्याला ते हलकं कोमट करून, म्हणजे डबल बॉयलर पद्धतीने अगदी गरम पाण्यामध्ये वाटीमध्ये तेल घेऊन त्यात ती वाटी ठेवून असं हलकं आपल्याला ते कोमट करायचं आहे आणि मग ते तेल आपल्याला लावायचं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण केसांना एरंडेल तेल लावलं तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका शास्त्रोक्त माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.